तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि सर्वात पहिले ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि आत्ता आलो आहे मी, आता कुठे माहिती आहे काय, <laughs> मानगाव सोडून मोरबा घाटामध्ये आहे. आणि आता गावी चाललो आहे. मुंबईवरून, आपल्या नेरूळवरून बरोबर मी काहीतरी मला वाटते पाच वाजून दहा मिनिटांनी सुटलो आहे. आणि आत्ता वाजलेत आहेत, किती वाजलेत? आठ वाजलेत आहेत. आठ वाजता आपण मानगाव सोडला आहे, क्रॉस केला आहे आणि आत्ता आपण चाललो आहे गावी. तर दिवाळीची सुट्टी आहे चार ते पाच दिवस आणि गणपतीनंतर जवळजवळ आत्ता आपण एका महिन्यानंतर ब्लॉग बनवतो आहे, व्हिडिओ बनवतो आहे. त्याचं कारण म्हणजे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला नक्की सांगेन, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. सकाळी चार वाजता उठलो, सॉरी साडेतीन वाजता उठलो आणि पा निघे निघे असं सगळं आंघोळ वगैरे हे होते आणि मी बॅग वगैरे काय भरली नव्हती. अचानक निघायचा प्लॅन झाला. मी ॲक्च्युली निघणार होतो साडे दहा अकरा वाजता, पण अचानक प्लॅन झाला, त्याच्यामुळे मग ते कपडे वगैरे भरेस तो बॅग वेग सगळं पॅकिंग बिकिंग करे करेपर्यंत आपल्याला टाईम झाला आणि पाच वाज पाच वाजून पाच मिनिटांनी की दहा मिनिटांनी आपण निघालो. आणि आता जस्ट अकरा सॉरी आठ वाजलेत, पोचलो आहे मानगावमध्ये. मानगाव सोडून पुढे आलो आहे. छोटासा बिझनेस आपण चालू केला आहे नेरूळमध्ये. तो काय बिझनेस आहे, कसला आहे ते मी नंतर सांगेन तुम्हाला, व्हिडिओच्या एंडिंगमध्ये एंडिंगला सांगेन. आणि गुड न्यूज ही तुम्हाला घरी दे घरी गेल्यावरच दाखवेन काय आहे ती, ठीक आहे, किंवा सांगेन. तर चला आता निघूया इथून, आपण मोटो ब्लॉगिंग करू, इथून आपण व्हिडिओ बनत बनत जाऊया. पहिलं म्हणजे सूर्यदेवाला नमस्कार, ओम सूर्य नारायणा. आणि मस्त असा पोचलो आहे इथून. फक्त आता काय पाऊण तास भारीत भारी आपल्याला लागेल गाडीवर, जास्त नाही. आणि बोट पण आपली बाहेर गेली आहे, बोटीला पण आपलं काय मच्छी ती पण दाखवतो, घरी काय चाललं आहे ते पण दाखवतो आणि जी गुड न्यूज आहे ती पण तुम्हाला सांगतो आणि दाखवतो, ठीक आहे. तर चला चला बोला गणपती बाप्पा मोरया. कसला वातावरण आहे ना, जबरदस्त निसर्गरम्य. म्हणजे तो पावसाळ्याच्या नंतर जो वातावरण होतो ना हिरवागार, बापरे खतरनाक खतरनाक, एकच नंबर. ओहो कसं आहे कसं आहे, इसको बोलते ना वातावरण. आईच्या गावात हे बघा, हे दिवाळीची मीटिंग आहे. नाही बरोबर, हे बॉस जवळ दिवाळीचा बोनस मागत असतील आणि बॉसने दिलाय नाही त्यांना बोनस दिवाळीचा, आंदोलन केलं तर त्यांशी, असंच काहीतरी आहे.
हा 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 मस्त असा सूर्य आलाय वरती, जरा बरं वाटलं. सकाळी पाच वाजता निघालो, सव्वा पाच वाजता, आणि जरा शांत शांत वाटत होता, कारण थंड होता मकान जरा. गाडी पण पूर्ण ओली झाली होती, सगळी दव पडत होती ना, तर तिला पण जरा साफ केली. निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगते. ओ हो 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 हो, ओ my God. God म्हणजे देव, देव म्हणजे गणपती बाप्पा रे. डेंक टाक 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 डेंक टाक. हा रोड पहिला जर बघितला असतात ना, आई शपथ लय लय बेकार डेंजर रोड होता, डेंजर खतरनाक होता हा रोड. आता भारी झालाय, काय टेन्शन नाही. पहिल्या गा मानगावरून आहे ना मंडळी, दीड तास लागायचा, दीड तास गावात जायला. आता भारीत भारी पाऊण तास. बाईकवर बोलतोय मी. स्वर्ग म्हणजे गाव, गाव म्हणजे आपला जीव. <laughs> लय भारी एक टॅगलाईन म्हणली, टॅगलाईन है ना. आलवी तो देवा ग आईच्या गावात. यांना पण वाटतं दिवाळीचा बोनस नाही दिलाय बघा. हे पण सगळे मिटिंग महिना मोर्चाच कारला जात वाटते. पहिलो कसो रस्तो होतो यो बाईना, कायच्या काय रस्तो होतो बावा. याला एक खड्डो वाटो गेलो की दुसरं खड्डो भेटायचो. याला आता बघ कसलं झालं एकदम कटक कडक कडक, ढिंक टका ढिंक टका ढिंक टका ढिंक टका, कसला वाटतो भारी भाई. गावातून पहिले म्हणजे भरडखोल ते नेरूळ जवळजवळ पाच ते साडेपाच तास लागायचे, आणि आज मी म्हणजे एकदम आपण एकदम स्पीड म्हणजे सत्तर सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी ऐंशी पण नाही माझ्या मते, सत्तरच या स्पीड लिमिटमध्ये आलो आहे. आणि आठ वाजताच आपण मानगावला पोचलो आहे. आता आठ वाजून दहा मिनटं झाली, नऊ वाजायच्या आत आपण घरी असणार आहोत. हां, पण मध्ये जर थांबलो बोरली बोरली वगैरे जर काय घ्यायचं घ्यायचं जर झालं तर मग नऊ वाजू शकतात, सांगू नाही शकत. ओके. हा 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 पण रस्ता ओ हो एकच नंबर कडक. स्वर्ग म्हणजे कोकण, कोकण म्हणजे गाव, आणि गाव म्हणजे आपला जीव. ओ ये कडक, आई शपथ. ही बघा मागे वजन आहे ना, हे बघा गाडी स्टेअरिंग बघा कशी करते. मागे टॉप बॉक्स आहे ना आपला, तर स्टेअरिंग बघा कशी करते. नाही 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 आई शपका आईच्या गावात.
हे आईला काही इज्जतच नाही भाई या युनिकॉर्नला. हो हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंदवारे, ला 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 ला. चला, <laughs> ॲक्च्युली माझ्या लक्षात नाही आला की हा पण पेट्रोल पंप आहे आहे तो. मला वाटलं हा एकच, म्हणजे पहिल्यांपासून हा एकच होता ना, हा आत्ता झाला नायराचा. तर माझ्या लक्षात नाही आला पटकन, तो क्लिक नाही झाला मला की दुसरा पण आहे म्हणून ऑप्शन. असो, चला फायनली पेट्रोल टाकला आपण. गाडी ॲव्हरेज चांगला देते सध्या मला. आता जवळजवळ गाडीला पाच वर्ष व्हायला आली, व्हायला आली ना, झाली असतील पाच वर्ष, पाच वर्ष झाली गाडीला. ह्या गेल्या ऑगस्टमध्ये पाच वर्ष झाली. इकडे गाव आहे बघतोय, श्री गणेश मंदिर शिस्तेक. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांचा नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. हाच एक आमचा जवळ जवळ असणारा मोठा मार्केटचा गाव आहे, तो म्हणजे बोर्ली. दिवेआगर, भरडखोल, त्याच्यानंतर जी पण सगळी इकडे आजूबाजूची जे आहेत सर्व गा गावं, त्या गावांसाठी हाच एक मार्केट आहे मोठा, दुसरा मार्केट नाही आहे. दुसरा मार्केट बोलला तर डायरेक्ट श्रीवर्धन. श्रीवर्धन आमच्या गावातून जवळजवळ जवळजवळ बारा दहा ते बारा किलोमीटर आहे. आणि हा बोर्ली ओनली फाय किलोमीटर. सगळी तयारी चालली आता. फायनली फायनली दिवेआगर क्रॉस केला आणि आता पोचलोय भरडखोल. भरडखोल दोनच मिनिटात भरडखोल. आई शपथ, लय भारी रे, कसला वाटतो ना, मजा येणार आहे मित्रांनो. फक्त बोटीवर आता जायची खोटी आहे आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याची खोटी आहे. खरंच एक नंबर मजा येणार आहे. ओहो मेरा गाव आ गया, मेरा गाव आ गया, ओ मेरा पिया घर आया, टिंग टड़ंग टड़ंग, ओ मेरा पिया घर आया, डंग टड़ंग टड़ंग, मेरा डागीवाला आया, डंग टड़ंग टड़ंग. ओ अरे नाही नाही, मला वाटलं पप्पा आहेत काय. पप्पा नाही, पप्पा नाही आहेत, कोणतरी दुसराच आहे. असो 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 असो, सगळे डागीवाले मंडळ बसलेत आहेत. हा आता एंट्री झाली आपली भरडखोलमध्ये. कडक कडक कडक. तो बघा दिसतो कोदारा, आईच्या गावात दिसत पण नाही. बघा भरडखोलच्या रो- रस्त्यावर बघा बर्फ पडलाय, बर्फ. आईला इथं स्लीप आहे गाड्या. ना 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 भरडखोल आलो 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 भरडखोल आलो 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 भरडखोल. तर आपला फायनली गाव आलंय. तर हे आपल्या छोटीसाठी आहे ना, छोटीचं नाव आपण अंगणवाडीमध्ये दिलेलं, तर हे महाराष्ट्र शासनाकडून आलेलं आहे आणि ते आपल्यालाच नाही सर्व लहान मुलांना दिला जातो. पहिला नाही मिळायचा पण आता मिळतोय, सगळ्या सर्वांना देतात. बेबी केअर किट हे बघा या साईडला पकड असत जरा, हे बघा आयुक्तालय एकात एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, बेबी केअर किट. आता या किटमध्ये बघूया आपल्याला काय काय मिळतं आपल्या छोटीसाठी. कर ओपन कर, चल आपली ज्ञाना ओपन करते. ज्ञाना भारी आहे ना बॅग पण, एक नंबर बॅग वाटते, एक नंबर. असा इकडे या साईडला कर आणि ओपन कर. हां बघूया आपल्या छोटीसाठी काय काय आहे. <laughs> अच्छा पहिलीच मच्छरदाणी आहे बघा, मस्त. सगळे ला म्हणजे सर्व लागणारेच वस्तू छोट्यांसाठी. हा मुलीच मुलीसाठी किट आहे, मुला मुलींचं मला वाटतं एकच असेल हा. तर हा आपल्या एक छोटीसाठी हा किट आला आहे. हे बघा कपडे बघा, अच्छा सर्व आहे रे, मोजा वगैरे आहे बघ, सॉक्स वगैरे सर्व आहे, सॉक्स आहे, टोपेर आहे, कपडे, एकच नंबर. हे भर आहे काय याच्यातलं नानू, हे भर सर्व. अच्छा आणि हा बघा हा एक आहे डिजिटल टर्म थर्मामीटर आहे विथ ऑटोमॅटिक अलार्म, एक नंबर. त्याच्यानंतर हे काय रे, अच्छा, हा प्लास्टिक अंतरण्यासाठी छोट्या बालासाठी. हे बघा, कुलकुला कुलकुला झुनझुना. यायला हे पण आहेत, हागीज हागीज <laughs> हागीज पण आलेत. आणि हे अच्छा, हे बालाच्या मम्मीसाठी कानटोपी, छोट्या बाल बालासाठी नील कटर. मस्त ना. अजून काय? अच्छा, हे काय? हे पण आलं आहे. अरे कडक, एकच नंबर आहे बघा, एकच नंबर. झाली बायूची सोय. आणि ही गादी आहे छोटी झोपण्यासाठी, मस्त आहे, मोठी आहे. दाखव, ओपन कर, किती मोठे बघूया. एक नंबर, मस्त मस्त आहे, सॉफ्ट आहे. किती मोठे आहे बघा, मस्त ना. किती टोटल आयटम आले त्या त्याच्यामध्ये? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. मस्त, एक नंबर असा किट भेटला आहे. ओपन कर तिला. हां, ते त्याच्यामध्ये लाव. ओके, एक नंबर. <laughs> मस्त, एक नंबर, एक नंबर, मस्त.
ह्याच्यावर टाकायचं असं मच्छरदाणी.
हा बघा, हा असा किट आहे छोटीसाठी आलेला. पहिला नाही भेटायचा, आत्ताच भेटायला लागले त्यात. हां, तर पुन्हा एकदा बोटीजवळ आलो आहे, बंदरावर. थोडं काम होतं बोटीजवळ, दादासोबत आलो. तर असो, विषयावर येऊया आपण. तर तुम्हाला मी येता वेळेस जा बोललो होतो दोन गोष्टी, दोन्ही पण गोष्टी चांगल्या आहेत. एक गुड न्यूज आहे आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे एक बिझनेस. तर एक छोटासा बिझनेस आपण केला आहे नेरूलमध्ये चालू, आणि मच्छीचा केला आहे आपण. तर त्या मच्छीचा नेमकं आपण काय करतो ती व्हिडिओ मी स्पेशल तुम्हाला एक व्हिडिओ बनवेन आणि त्याच्यातून तुम्हाला दाखवेन की आपण मच्छीचा नेमकं कशा प्रकारे बिज बिझनेस करतो आहे. ठीक आहे. तर ही झाली बिझनेसची गोष्ट. आणि दुसरी म्हणजे आपला आता हे मगाशी किट किट जो तुम्हाला मी दाखवला, तर त्या किटवरून तुम्ही समजला असाल भरपूर जण की आपल्याला बाळ झालं आहे आणि ती म्हणजे मुलगी झाली आपल्याला. आणि ती झा झाली आपल्याला काहीतरी सात तारखेला मंगळवारी सकाळी साडेसात वाजता. साडेसात वाजता जसं की मला कॉल येतो आहे की मुलगी झाली म्हणून, तसंच मी पावणे आठ वाजता नेरूळवरून निघालो, आलो आणि बारा तारखेला रिटर्न गेलो.
तर बारा तारखेला रिटर्न जाऊन आजची सतरा तारीख, आज पुन्हा रिटर्न मी गावात आलो आहे. आणि त्याचं कारण म्हणजेच आता दिवाळी आहे, दिवाळीची सुट्टी पडली, चार ते पाच दिवस सुट्टी आहे दिवाळीची. मी आता एकवीस तारखेला रिटर्न जाऊ आपण मुंबईला. तर काही दिवस हे जे तीन तीन ते चार दिवस आहेत ते आपल्या बालासोबत म्हणजेच आपल्या मुलीसोबत घालवायचे आहेत, त्यासाठी मी आलो आहे. आणि एक ती एक गोष्ट वेगळीच असते, म्हणजे ती एक फिलिंग वेगळीच असते जेव्हा आपला स्वतः स्वतःचा बाल येतो आपल्या घरी. आणि दिवाळी दिवाळीच्या अगोदर आपल्या घरी लक्ष्मी आली, हा एक सर्वात मोठा आनंद आहे. तर सर्व काही ठीक आहे, प्रियंका पण चांगलं आहे आणि बाल पण चांगलं आहे, एकदम व्यवस्थित आहेत. आणि गणपतीनंतर गणपतीपासून जे आपण व्हिडिओ बनवले बनवलेत नाही त्याचं कारण हेच की एक एकतर आपण मच्छीचा चालू केला होता नेरूळमध्ये आणि एक एक प्रियंकाच्या डिलेवरीचा चालला होता, म्हणजे थोडी त्याच्यामध्ये थोडा बिझी होतो त्या कामांमध्ये, म्हणून आपल्या गणपतीपासून नंतर व्हिडिओ एक पण आली नाही. ठीक आहे, तर व्हिडिओ न येण्याचं कारण हे दोन गोष्टी आणि ते सर्व व्यवस्थित आणि चांगले झालेत. तर ठीक आहे, तर चला आता हा व्हिडिओ आता इथंच थांबवूया. आता मी आलो इकडे बंदरावर दादासोबत आणि उद्या तुम्हाला कदाचित एक नवीन आणि चांगली व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर चला हा व्हिडिओ तो इथंच थांबवूया, थोडं काम पण आहे, भेटूया लगेचच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया लवकरच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये.